निशंक होई रे मना, निर्भय.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवाल. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांची भक्ती कशी करावी आणि स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना काय उपदेश दिला हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्या ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक असे संबोधले जाते. अक्कलकोट येथे स्वामी सुमारे 22 वर्षे होते. या कालावधीमध्ये स्वामींनी हजारो वर्ष आतर्थ अर्थार्थी जिज्ञासू यांच्या मनोकामना पूर्ण केल्या. ढोंग्याचे ढोंग उघड करून अज्ञजनांना खऱ्या ईश्वरनिष्ठाची ओळख करून दिली. दुष्टांना श्रेष्ठ बनवले. जगात सद्धर्म, संस्कृती अन भक्तिप्रेमाची गुढी उभारण्याची अनंत लीला केल्या. असे म्हटले जाते की एका प्रसंगात खरी भक्ती म्हणजे नेमकी काय याची शिकवण स्वामींनी सर्व भक्तांना दिली. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये खूप लीला केल्या. स्वामी विश्राम करत असताना बाळप्पा त्यांची सेवा करत असे. तेवढ्यात स्वामींनी एकदम जागे होऊन लोण्याची मागणी केली. लोणी खाऊन संतुष्ट होऊन स्वामी बाळप्पाला भक्तीचा अर्थ विचारला. बाळप्पांनी प्रांजळपणे स्वामींनाच त्यांचे उत्तर द्यायला विनविले. स्वामी म्हणाले की भक्ती म्हणजे ईश्वरामध्ये वाहून जाणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असे मानून तन मन धन आदींनी केलेले समर्पण म्हणजे भक्ती होय, अशी बाळप्पांनी स्वामींना विनवणी केली. बाळप्पा म्हणजे स्वामींचा लाडका भक्त होता. एक गोसावी एका गंभीर आजाराने एका गावामध्ये एक गोसावी एका गंभीर आजाराने ग्रस्त होता. त्यामुळे त्याच्या पोटात सदैव कळा यायच्या. पण द्वारकेला जाऊन द्वारकानाथाचे दर्शन घ्यावे अशी त्याची तीव्र इच्छा होती. मृत्यूपूर्वी द्वारकेला जाऊन कृष्ण दर्शन करायचे असा निश्चय केला. मृत्यूपूर्वी द्वारकेला जाऊन कृष्ण दर्शन घ्यायचे असा त्यांनी निश्चय पक्का केला. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्यासी रूपात गोसाव्याला स्वप्नात दृष्टांत देऊन अक्कलकोटला बोलवतात. काहीसा विचार करून गोसावी अक्कलकोटला येतो आणि तो विचारामध्ये पडतो की अक्कलकोटला आल्यावर गोसावी स्वामी दर्शनासाठी की द्वारका जा रहे थे, हम यहाँ अक्कलकोट कैसे पोहोचे, अक्कलकोट कैसे पोहोचे? स्वामींच्या प्रश्नाची गोसावी आश्चर्यचकित होतो. गोसाव्याची अवस्था पाहून स्वामी म्हणतात, हमने ही तुमको बुलाया है. खऱ्या भक्ताची तळमळ जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? श्रीकृष्ण दर्शनाची गोसाव्याची मनोकामना स्वामी पूर्ण करतात. गोसावी धन्य होतो. गोसावी म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाली, आता देवाज्ञा झाली तरी काही हरकत नाही. मात्र ती वेळ अजून आली नसल्याचे स्वामी त्याला सांगतात. अनन्य भावाने भक्ती असलेल्या शिष्याची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती पक्की दिशेला गेलेली असते त्याची कामना गुरु पूर्ण करतोच असे स्वामी म्हणतात. तर स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांची ही मनोकामना नक्की पूर्ण करतात. फक्त आपला विश्वास हवा आणि नामस्मरण हवं आणि स्वामींची आतरतेने हाक मारायला हवी. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.